हॅलो फ्रेंड्स, सुवर्णच ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, माझ्याकडून सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. आता मी घेत गुढी उभारायला घेतलेली आहे. या ठिकाणी पहा, आम्ही मोठा पीस घेतलेला आहे आणि आता मी याला मस्तपैकी मिऱ्या पाडून घेणार आहे. हे पहा, आता मी याला मिऱ्या पाडून घेणार आहे. मला सुद्धा साडी घालायची होती, परंतु माझी मुलं लहान आहेत, त्यामुळे मला ते साडी घालून देत नाही. म्हणजे खूप काम वगैरे सुद्धा असतात, त्यामुळे माझी सुद्धा घालणी झाली नाही साडी, म्हणून मी सिंपल ड्रेसेस घातलेले आहे. या ठिकाणी लहान मुलं असले की आपल्याला जमेल तसं करावं लागतं. या ठिकाणी मी एकदम सिंपल गुढी उभारत आहे. चला तर या ठिकाणी माझी गुढी उभारून झालेली आहे. आता मी गुढीची पूजा करायला घेते.
तर आज मी गुढीपाडव्यानिमित्त आमरस करायला घेतलेला आहे. या ठिकाणी आता मी गॅस पेटवून घेते. मी या ठिकाणी सकाळीच हे आंब्याचा जो गर आहे, आंबे वगैरे उकडून याचा गरसुद्धा काढून घेतला होता, म्हणजे आपला आमरस लवकर होते. तसंही आमरसला जास्त वेळ लागत नाही. या ठिकाणी आता मी ह्या गंजात थोडं तूप घालून घेणार आहे आणि त्यानंतर थोडं जिरं वगैरे घालून आपल्याला हा आंब्याचा गर आहे तो यामध्ये टाकून द्यायचा आहे. एकदम सोपी आणि लवकर होणारा हा आमरस मी आज बनवणार आहे. तुम्ही सुद्धा बनवून पहा, खूप छान लागते खायला. तर आता माझं तूप गरम झालेलं आहे आणि आता मी यामध्ये जिरं घातलेलं आहे. मी जिऱ्याने त्याला खूप छान सुगंध आणि तडका बसतो. तर हा पहा आंब्याचा गर आता मी यामध्ये घालून घेणार आहे. पहा खूप छान फोडणी बसलेली आहे. आणि आता आपल्याला यामध्ये थोडं मीठ वगैरे घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हा गुळाचा आमरस करणार आहे. तर मी या ठिकाणी गूळ हा पाण्यात गरम पाण्यामध्ये वितळून घेतला होता, म्हणजे गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर ते निघून जाते. यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आमरसमध्ये. आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे चांगली. हे पहा या ठिकाणी मी गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे आणि हे गुळाचं पाणी आता आपल्याला ह्या आमरसमध्ये घालायचं आहे. हे गुळाचं पाणी मी गाळून घालत आहे, कारण गुळा गुळामध्ये जेही कचरा असेल ते निघून जाते मग. आणि ह्या गुळामुळे आमरसला खूप छान कलर येतो. साखरने कसं आमरस पांढरका दिसते, परंतु गूळ घातल्यामुळे पहा आम आमरसचा कलर एकदम मस्त लाल आलेला आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. आणि तसंही आपल्या आरोग्यासाठी गूळ हा सगळ्यात चांगला असतो. आता आपल्याला ह्या आमरसला दहा मिनिटं उकळू द्यायचं आहे. एकदम सोपी आणि लवकर बनवून होतो हा आमरस. मी या ठिकाणी इलायची पावडर वगैरे सुद्धा करून घेतलेली आहे. आता मी यामध्ये इलायची पावडर सुद्धा घालून घेणार आहे. इलायची पावडरने आणखी छान लागतो टेस्ट त्याची आमरसची. तसाही कोणताही गोड पदार्थ केला की मला त्यामध्ये इलायची पावडर आवडते. आणि या ठिकाणी माझ्याजवळ चारोळीसुद्धा आहे, ही चारोळीसुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. आता आपल्याला दहा मिनिटं आमरसला फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे.
आमरस हा उन्हाळ्यात सर्वांनी खायला पाहिजे आवर्जून, कारण आमरस हे एक थंड पेय आहे आणि उन्हाळा सुरू झालेलाच आहे आता, त्यामुळे आमरस हा आरोग्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आमरसला उकळी आलेली आहे. पहा, एकदम छान असा कलर आलेला आहे आमरसला आणि उकळीसुद्धा आलेली आहे. आता मी यामध्ये शेवटी थोडा खोबरा किस घालून घेणार आहे आणि त्यानंतर आपला आमरस बनून तयार आहे. हे पहा, या ठिकाणी मी खोबरा किस घालून घेणार आहे. आता हे सुकं खोबरं आहे, मी घरीच किसून घेतलं होतं. आपण खोबरा किससुद्धा घेऊ शकतो. खोबरा किसनं आणखी छान फ्लेवर येतो आमरसला. पहा, आता आपला हा आमरस बनून तयार आहे. माझ्या आमरसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या ठिकाणी माझा आमरस बनून तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि तुम्ही सुद्धा कशा प्रकारे आमरस करता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी आमचं जेवण वगैरे झालं होतं आणि मग आलं होतं पार्सल. आणि हे पहा, मी मिशोवरून काय बोलावलेलं आहे तर या ठिकाणी मी तुम्हाला खोलून दाखवते. या ठिकाणी मी वॉल डेकोरेटर म्हणजे भिंतीला लावायचं डेकोरेशनचं सामान बोलावलेलं आहे. झुम्मरसुद्धा म्हणू शकतो आपण याला. मस्तपैकी कमळाच्या फुलाच्या आकाराचे हे झुम्मर आहेत. मी हे देवघरात लावायसाठी ऑर्डर केले होते. देवघरात मी हे लावल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे. या ठिकाणी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवते मी कशा प्रकारे आलेले आहेत ते. मला वाटते हे सहा पीस आहे. मी जेव्हा ऑर्डर केलं होतं त्या त्यावर सहा पीस लिहिलेलं होतं. खूप छान पॅकिंग करून दिलेलं आहे आणि कलरसुद्धा एकदम छान आहे, गुलाबी कलर. हे पहा, कमळाच्या आकाराचे आहे मस्त आणि खरंच खूप छान दिसते हे. हे मी देवघरात लावून घेणार आहे आणि मग तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे कसे दिसते ते. मला तर हे खूप आवडले. तुम्हाला हे कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा.
चला तर आता मी हे व्यवस्थित ठेवून घेणार आहे. तर आता या ठिकाणी झाली होती संध्याकाळ आणि आम्हाला भूक लागली होती आणि त्यामुळे मी इन्स्टंटमध्ये काय करावं, तर मी या ठिकाणी आप्पे करायला घेतले होते. मी आप्याचं सारण आधीच टाकलं होतं भिजू. हे मिक्स डाळीचे आप्पे आहेत, डाळ आणि तांदूळाचे. तर या ठिकाणी मी मस्तपैकी आप्पे पात्राला तेल लावून घेत आहे. संध्याकाळी उन्हाळ्याची भूक लागते तर रोज रोज काय करावं म्हणून मी आज मी आप्पे सकाळीच आपेचं सारण टाकलं होतं आणि मग या ठिकाणी आता मी आप्पे करायला घेणार आहे. याला मस्तपैकी दहा मिनटं मी एकाच साईडनं फेटून घेणार आहे. तसं हे खूप छान फर्मेट झालेलं आहे, कारण आता उन्हाळा आहे त्यामुळे लवकरच हे फर्मेट होते. यामध्ये सोडा किंवा इनो टाकायची काहीच गरज नाही आहे. यामध्ये फक्त मी जिरा मोहरीचा तडका टाकून घेतलेला आहे आणि थोडी हळद आणि मीठ घातलेलं आहे. आता मस्तपैकी मी आप्पे टाकून घेणार आहे. आप्पे आपल्याला पहिले साईड साईडने टाकायचे आहेत, कारण मधात कसं गॅस जास्त लागते त्यामुळे मधातले आप्पे लवकर होतात, म्हणून मी आधी आप्पे साईड साईडने टाकून घेणार आहे. आता यावर झाकण ठेवून घेते. दहा मिनिटांनी आपण हे आप्पे उघडून पाहूया. हे पहा, माझे आप्पे झालेले आहेत एका साईडने. आता मी सर्व आप्पेला एक वेळा उलटून घेते आणि आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा आप्पेला छान होऊ द्यायचं आहे. मी हे आप्पे पात्रसुद्धा मीशोवरूनच ऑर्डर केलं होतं आणि खरंच खूप छान आलेलं आहे आप्पे पात्र आणि मी याचा व्हिडिओसुद्धा दाखवला होता तुम्हाला. तुम्हीसुद्धा ते आप्पे पात्र बनवू शकता, अजिबात चिपकत नाही आपले आप्पे. पहा, खूप छान गोल असे आप्पे बनवून तयार आहे माझे. आता मी याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता मी आप्पे गॅस बंद केलेला आहे आणि सर्व आप्पे मी प्लेटमध्ये काढत आहे. यासोबत खायसाठी मी खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवली. चला तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या आप्पे खायला आणि आता ह्या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत बाय बाय.